नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण विकतच्याच दुधापासून रवाळ तूप कसे करायचे, हे तूप वर्षभर कसे टिकेल किंवा हे लोणी काढताना लोणी जास्तीत जास्त कसे निघेल हे या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी येथे आठ दिवसाची दुधाची साय एकत्र करून ठेवली होती. ही साय मी फ्रीजमध्येच ठेवलेली होती. यामध्ये एक चमचा विरजण घालून छान असे मिक्स करायचे आणि फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, बाहेरच ठेवायचे. छान असे मिक्स करून हे झाकून एक दिवस बाहेरच ठेवायचे. छान विरजल्यानंतर आपण याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, पण आता विरजण्यासाठी आपण फ्रीजच्या बाहेरच ठेवणार आहोत. पहा, मस्त असे विरजले गेलेले आहे. याचे छान असे दही तयार झालेले आहे. हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तुम्ही हे ताक हातावरती रवीने काढू शकता, पण त्याला फार वेळ जातो. त्यासाठी मी मिक्सरमधूनच याचं लोणी तयार करणार आहे. यातील थोडीशी साय मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अर्धा ग्लास थंड फ्रीजमधले पाणी घालून सात ते आठ मिनटं मिक्सर फिरवून घ्यायचा. पहा, आपले लोणी कसे तयार झाले तुम्ही पाहू शकता. आता हे ताक आणि लोणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. पहा, मी हे थोडेसे हलवून दाखवते. पहा कसे घट्ट असे लोणी तयार झालेले आहे. आता यातीलच दोन चमचे लोणी दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि या लोण्यामध्येच आता आपण दुसरी साय घालणार आहोत. पहिल्या मिक्सरच्या भांड्यामधले थोडेसे लोणी घातल्याने दुसरे लोणी तयार व्हायला मदत होते आणि पटकन असे लोणी तयार होते. म्हणजे सायची किंवा दह्याची मिक्सरमध्ये दुसरी बॅच फिरवणार आहोत त्यावेळेस लोण्याचा पटकन आणि जास्त असा गोळा तयार होतो. पहा, तुम्ही पाहू शकता. पहा किती मस्त असे लोणी भरपूर असे तयार झालेले आहे. तिसऱ्या बॅचलाही आपण तसेच करणार आहोत. त्यातील पहिले थोडेसे लोणी दोन चमचे काढून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत आपण यामध्ये उरलेली साय किंवा दही ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि थोडेसे थंड पाणी घालून आठ मिनिटे मिक्सर फिरवून घ्यायचा. असे केल्याने लोणी पटकन आणि जास्तीचे निघते. पहा किती घट्ट असे लोणी निघालेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी सर्व लोणी काढून घेतलेले आहे. ताक आणि लोणी हे एकत्रच आहे. यातील आता आपण लोणी बाजूला काढून घेऊयात. पहिले काढलेले दोन चमचे लोण्याचा वापर करून दुसरे जास्तीचे लोणी आपण काढले, म्हणूनच म्हटलं लोण्यावरचं लोणी काढलंय का तुम्ही कधी? लोणी बाजूला काढून लोणी पाच ते सहा वेळा धुवून घेणार आहोत. जोपर्यंत यातील पांढरे असे पाणी निघत नाही तोपर्यंत लोणी धुवायचे, म्हणजे जास्त दिवस तूप टिकून राहते. पहा, स्वच्छ असे लोणी धुवून झालेले आहे. आता आपण गॅस चालू करून हे तूप करायला ठेवूयात. गॅस हा मीडियमच ठेवायचा.
तूप तयार करताना भांडे थोडेसे मोठेच घ्यायचे, म्हणजे ज्यावेळेस असा फेस येतो त्यावेळेस तो बाहेर सांडला जाणार नाही आणि तूप छान तयार होईल. विकतचे जे तूप असते ते जास्त कडवलेले नसते, कारण ते जर जास्त कडवले तर त्याचे वजन कमी होते, म्हणून ते जास्त कडवलेले नसते, म्हणून ते लवकर खराब होते. पहा, आपले तूप तयार झालेले आहे. यामध्ये आपण तुळशीची पाने घालूयात आणि वरून झाकण ठेवूयात. तूप कडल्यानंतर थोडेसे पाणी किंवा खाईचे पान किंवा तुळशीचे पान घालून झाकून ठेवायचे. असे केल्याने तूप जास्त दिवस टिकते. मस्त आणि खमंग आपले तूप तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे तूप जास्त दिवस टिकण्यासाठी यामध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा. पहा, थंड झाले की किती रवाळ असे तूप तयार झालेले आहे. फक्त आठ दिवसाच्या साईमध्ये आपले पाव किलो तूप आपले घरच्या घरी सहज तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.